अशा ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या नाशिक प्लस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आपा गेल्या <laughs> अनेक वर्षांच्या पासून शिवसेना हा जसं महाराष्ट्रात शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादाने शिवसेना फोपावली रावलगाव गेल्या अनेक वर्षांच्या पासून शिवसेनेची पाठराखण केलेली आहे शिवसेना गेल्या अनेक वर्षांच्या पासून जनतेची सेवा करणं हे ब्रीद घेऊन या ठिकाणी काम करते आजच्या सभेला संबोधित करीत असताना मालेगावची विकास काम आपल्या सर्वांना ठाऊक आहे पाच कृषी महाविद्यालय असतील महिला व बाल रुग्णालय असेल महिला व बाल रुग्णालयाने आता टप्पा गाठलेला आहे आणि एक हजार महिला डिलिव्हरी केसेस फक्त चाळीस पन्नास दिवसात संपन्न आहे एवढं पुण्याचं काम महिला रुग्णालयाच्या माध्यमातून त्या ठिकाणी संपन्न झालेलं आहे एक रुपयामध्ये शेतकऱ्यांना पीक विमा देणार महाराष्ट्र हे देशातलं एकमेव राज्य आहे आणि चालू वर्षाला मागच्या वर्षाचं जे काही शेतकरी बांधवांचं नुकसान झालं पोटी एकशे चौसष्ट कोटी रुपये आपल्या मालेगावच्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई पोटी मिळालेले आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना मला वाटतं की किती पैसे आले खात्यावर किती बहिणींना पैसे मिळाले जरा हात वर करा साडेसात रुपये मिळाले दर महिन्याला पंधराशे रुपये आपण काळजी करू नका एकीकडे विरोधी पक्षाचे लोक ही योजना बंद झाली पाहिजे म्हणून कोर्टात जात आहेत दुसरीकडे मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री महोदय दे, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब माननीय अजितदादा पवार साहेब तुमचा जो सन्मान निधी आहे पंधराशे वरून पुढच्या महिन्यापासून एक एकवीसशे रुपये करण्याचा निर्णय त्या ठिकाणी सरकारने केलेला पातळीवरच्या पदाधिकाऱ्यांनी मेहनत घेऊन आज आपल्या महाराष्ट्रामध्ये नाशिक मालेगावने विक्रम प्रस्थापित केला एकाहत्तर हजार लोकांचे पगार त्या ठिकाणी दर महिन्याला होता त्या पगाराच्या संदर्भातली आनंदाची बातमी आहे जे पंधराशे रुपये आता पगार आमच्या पासष्ट वर्षाच्या वरच्या आई वडिलांना मिळतो विधवा बहिणींना मिळतात अपंगांना मिळतात तो पंधराशे रुपयाच्या जागेवर आता आपलं महायुतीचं सरकार एकवीसशे रुपया प्रमाणे त्या ठिकाणी दिलं जाणार आहे आपलं महायुतीच सरकार आलं की संपूर्ण महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचं वचन आपल्या महायुतीच्या नेत्यांनी त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना दिलेला आहे आणि म्हणून पाठीमागच्या काळामध्ये नानाजी देशमुख पोखरासारखी योजना असेल नार पार गिरणा नदी जोड सारखा गेल्या पंचेचाळीस वर्षांच्या पासूनचा प्रकल्प ज्याची आपण वाट पाहत होतो माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे मुख्यमंत्री महोदय उपमुख्यमंत्री महोदयांचा आपण टाळ्या वाजून आभार व्यक्त करूया साडेसात हजार कोटीच्या या प्रकल्पाला त्या ठिकाणी मान्यता देण्यात आली नुसती मान्यता दिली नाही तर काही कामांच्या वर्क ऑर्डर आणि सर्वेक्षणाच्या वर्क ऑर्डर सॉरी निविदा आणि सर्वेक्षणाच्या सुद्धा निविदा त्या ठिकाणी काढण्यात आलेल्या आहेत शेतकऱ्यांना साडेसात हॉस्पॉल पर्यंत मोफत वीज त्या ठिकाणी दिली जाते तुम्हाला किती अर्ध तिकीट ज्या आमच्या आजी आमच्या आजोबा आहेत त्यांना एस टी मध्ये मोफत प्रवास तुम्ही पंढरपूरला जा नातोंडांना भेटायला नाशिकला जा एस टी मध्ये मोफत प्रवास आपल्या मालेगाव तालुक्याच्या आदिवासी बांधवांच्या शबरी योजनेच्या माध्यमातून तीन हजार घर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी विशेष बाब म्हणून आपल्याला मंजूर करून दिली त्याबद्दल मी त्यांचा आपल्या सर्वांच्या वतीने आभार व्यक्त करतो मालेगाव तालुक्याच्या जे काही आपले शेती महामंडळाची जवळ जवळची जी काही गाव आहेत साधारणपणे बारा गाव आहेत जसं आपल्या राहुलगावच्या पिण्याच्या पाण्याच्या साठी डंकेनगिरी शेती महामंडळाची जागा आपण मिळवली त्याच धर्तीवर या बारा गावांच्या गावठाण विस्ताराच्या साठी कोणत्या गावाला पाच एकर कोणत्या गावाला दहा एकर काही गावांना आता राहुल गाव सारखं गाव आहे तर त्याला वीस पंचवीस एकरच्या जागेची मागणी आपण त्या ठिकाणी केलेली आहे नव्वद टक्के काम ते पूर्ण गेलेलं आहे आणि मला वाटतं की येणाऱ्या एक दोन चार महिन्याच्या आत ती जागा ग्रामपंचायतीच्या नावावर वर्ग होईल आणि ज्यांना ज्यांना घरांच्यासाठी जागेची आवश्यकता आहे त्या घरांच्यासाठी जागा पण उपलब्ध होईल आणि शासकीय योजनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण एक व्यवस्थित त्याचा प्लॅन तयार करून लेआउट तयार करून मग त्या ठिकाणी सर्व सुविधा देऊन आपण घर गोरगरिबांना उपलब्ध करून देणार आहोत अशी एक ना अनेक आपल्या हा ठीक आहे अशा एक ना अनेक चांगल्या योजना आपल्या सरकारने त्या ठिकाणी गोर गरिबांना समोर ठेवून मला वाटतं जवळपास छोटे मोठे समाज धरून जवळपास वीस बावीस महामंडळ छोट्यातल्या छोट्या समाजापासून तर अनेक समाज ब्रामांच्या साठी वीस बावीस महामंडळ त्या ठिकाणी निर्माण करण्यामध्ये आपल्या सरकारला यश मिळालेलं आपले शिंदेसाहेब साहेब ना अगिनाथ बंधू आपले आजिनाथ पण होता आले तर त्या दिवशी रात्री तीन वाजता त्यांनी मागच्या काही महिन्यात तुम्ही निवेदन दिलेलं होतं छोटे छोटे काही समाज आहेत भटके असतात आणि त्यांना महामंडळ मिळालं पाहिजे रात्री तीन वाजता मुख्यमंत्री महोदय शिंदे साहेब आणि मी वर्षा बंगल्यावर रात्री तीन वाजता मुख्यमंत्री महोदयांना भेटलो ते निवेदन दिलं शासन गतिमान किती असू शकत आहे रात्री तीन वाजता निवेदन दिलं आणि दुसऱ्या दिवशी कॅबिनेटला त्या समाजासाठी महामंडळ मंजूर करण्यात आलं एवढं गतिमान सरकार मला वाटत की मी सुद्धा वीस वर्ष तुमच्या आशीर्वादाने जेव्हा काम करतो एवढे जलद गतीने निर्णय यापूर्वी मी स्वतः त्या ठिकाणी बघितले नाही आणि म्हणून नारपार गिरणा नदी जोड जो प्रकल्प आहे साडेसात हजार कोटीचा सा। त्याच्यातले सव्वा पाचशे कोटी रुपये आपल्या मालेगावच्या जलसंपदा कामाच्या साठी सरकारने मंजूर केलेले आहे गिरणा डावा कालवा गिरणा उजवा कालव्याची क्षमता वाढवण्यात येईल गिरणा नदीचं पाणी कालव्याद्वारे आपल्या रावळगावला येत इथून ते आपल्या अजंटच्या तलावात टाकलं जाईल त्या पाणी लिफ्ट करून मोसंब नदीत टाकलं जाईल मोसम नदीतलं पाणी लिफ्ट करून वळवाडी गावाच्या पर्यंत आणि वळवाडी गावाच्या पासून मग काटवण असेल आणि माळवाश्याचा भाग असेल मोसम नदीच्या माध्यमात संपूर्ण तालुक्याच्या जवळपास पंच्याहत्तर ऐंशी टक्के गावांच्या पर्यंत ते पाणी पोहोचवलं जाणार आहे आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये एक लाख पंचवीस हजार एकर क्षेत्राला या माध्यमातून जे काही पाणी शेतीला दिलं जाणार आहे तो प्रकल्प आपल्याला पूर्ण करायचा आहे त्याच्यासाठी आपल्याला सगळ्यांना पाठपुरावा करून लवकरात लवकर तो प्रकल्प जर पूर्ण झाला तर पाण्याचा पिण्याचा पाण्याचा असेल शेतीचा पाण्याचा असेल उद्योगाच्या साठी पाणी असेल त्या ठिकाणी आपल्याला उपलब्ध होणार आहे माईगाव तालुका गेल्या अनेक वर्षांच्या पासून जिल्ह्याची वाट पाहतो आहे मला वाटतं मागच्या काळात जिल्हा होता होता आपला राहिला परंतु आपण काळजी करू नका महायुतीचं सरकार आता परत आल्याच्या नंतर प्राधान्यक्रमाने आपण जिल्हा निर्मितीचा त्या ठिकाणी पाठपुरावा करणार आहोत आणि माडगाव जिल्ह्याची निर्मिती त्या ठिकाणी करणार आहोत शेतकऱ्यांची प्रगती होण्याच्या दृष्टिकोनातून पाच कृषी महाविद्यालय असतील पोथळा योजना असेल अनेक ठिकाणी आपण जे बंधारे बांधलेले आहेत त्या बंदाऱ्यांनी अडवलेलं पाणी असेल नार पारच येणार पाणी असेल या माध्यमात आपल्याला शेतकऱ्यांची प्रगती साध्य करायची आहे रोजगार निर्मितीच्या संदर्भामध्ये आपल्याला माहिती आहे आपल्या शेजारी एक दीड किलोमीटर अंतरावर आठशे साठ एकर जमिनीवर त्या ठिकाणी एमआयडीसी आकाराला येते पाणी आणि विजेची अडचण असल्यामुळे थोडस गती त्याची कमी होती परंतु पाण्याचंही काम पथावर आहे आणि आता सबस्टेशन पण मंजूर झालेलं असल्यामुळे मला विश्वास आहे की येणाऱ्या एक ते दीड वर्षामध्ये पन्नास शंभर कारखाने चालू आणि चा संख्येने काम त्या ठिकाणी मिळणार येणाऱ्या काळामध्ये मालेगावला मेडिकल कॉलेज आणि इंजिनिअरिंग कॉलेजचाही आपल्याला त्या ठिकाणी पाठपुरावा करायचा आहे की जेणेकरून मालेगावच्या विद्यार्थ्यांना आणि आरोग्याच्या संदर्भातल्या सुविधा आपल्या माध्यमला त्या ठिकाणी निर्माण होऊ शकणार हे सर्व चांगलं चाललेलं असताना काही लोक का खालच्या पातळीवर प्रचार करतायत अरे हरे कार बोलतायत वडीलधाऱ्यांच्या विषयी वाईट साईड शब्द बोलतायत आणि मी प्रत्येक सभेतनं सांगतो आहे समोरचे जे दोन्ही उमेदवार उभे आहेत ना त्यांची मिली भरत आहे माहितीये ना एकाने दुसऱ्याला उभं केलेलं आहे का तू महायुतीचे दादा भुसेचे मत खाण्यासाठी तू उभा राहाय कार्यक्रम आहे नुरा कुसी डब्ल्यू डब्ल्यू एफ म्हणून एकाने दुसऱ्याला फायनान्स केला आणि त्याला उभं केलं काय बोलतोस मी फाटकी गोदडी घेतो <ंधलुण> फाटकी गोदडी घेऊन मग इतका माल कुठून <ंधलुण> <सथ> <सथ> काय काही लोकांना मागच्या दोन तीन वर्षापूर्वीपर्यंत दादा उद्या चांगला होता नहीं? नहीं। दादा भुसेचे गाणे बोलायचे आणि दोन तीन वर्षात असं काय झालंय दादा भुसे एकदम वाईट <स्थाथ> माणूस जनतेच्या आशीर्वादाने शिवसेनेच्या आशीर्वादाने सात वर्ष काम करायला मिळाला दा। तेव्हा दादा भुसे गोड होता अहो दुसऱ्यांना दिलेला शब्द मधु बापू हिरे साहेब आणि पिंटू शब्द भी आज में करता कि मी पाळू शकलो नाही यांना एक वर्षासाठी पद दिलं होत सात वर्ष पद सोडून बोलणार नव्हतो या गोष्टी परंतु जो प्रचाराचा स्तर खाली घालवला त्याच्यामुळे मी आज बोलतो आहे आता काही दादा भुसेमुळे नाही ते शिवसैनिकांच्या कष्टामुळे त्यांना ते पद मिळालं होत आणि म्हणून खालच्या पातळीवरनं जो प्रचार चाललेला आहे मला वाटत की आपल्या मालेगावची ती संस्कृती नाही आहे आणि जनता जनार्दन या गोष्टींना था धारा सुद्धा देणार नाही हा मला विश्वास आहे तो सरकारचा भोंगा का नाही मुंबईमध्ये पत्रकार परिषद ते आपण ज्या दिवशी फॉर्म भरला त्या दिवशी ते दिलीप मामाकडे काय ते गोंडस बाळ तिकडे गेला होता आणि म्हणे मला तिकडे बंदूक दाखवली मला तलवारी दाखवल्या आता बंदूक कोणती होती ते लहान लहान मुलं खेळत होते दीपावळी होती टिकल्या फोडायची बंदूक ते <laughs> लहान मुलं खेळत होते तर असली ही लोक आहे आणि तुम्हाला माहिती आहे सगळ्या मालेगावला माहिती आहे एके दिवशी रात्री दादा उसेला फोन केला दादा भाऊ मला वाचवा म्हणजे ज्याला कोणाला गरज पडली की मग दादा भाऊ त्यांना आठवतो त्याही वेळेस मी सांगितले की बाबा पहिले तू तुझ्या तब्येतीची काळजी घे दवाखान्यात यायला ऍडमिट करा आणि बाकी कोणाची मस्ती असेल तर ती मस्ती आपण झिरून टाकू ज्याने चुकीचं काम केलं असेल त्याची मस्ती मला सर्वांना आनंदाची बातमी द्यायची आहे माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब जेव्हा मालेगावला आले होते गेल्या आपण मालेगावने स्वप्न पाहिलं होत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचा पूर्ण पुतळा मालेगावला झाला पाहिजे मुख्यमंत्री महोदय जेव्हा मालेगावला आले जागेचा आदेश पण घेऊन आले आणि पुतळ्याची मंजुरी पण घेऊन आले होते आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि आज आपल्या सर्वांना अभिमान वाटेल अशा प्रकारचा पुतळा स्मारक मालेगाव मध्ये आपण सर्वांनी मिळून उभं केलेला आहे <प्राण> तो सकाळचा भोंगा व्यापाऱ्यांच्या विषयी पण काहीतरी बोलला है ना काय व्यापारी नालायक असतात काय भेसळ करतात खोट बोलता मी तो बोलतो तुझ्यासारखा नालायक माणूस या महाराष्ट्राने कधी पाहिलेला नव्हता <प्राणागा> तू तर इतका खोटा बोलतो एक पॉइंट अठ्याहत्तर एक कर <प्राणागा> ला एकशे अठ्यात्तर कोटी करून टाकले आणि त्याला कोर्टात खेचलेला आहे आपण त्याला कोर्टात खेचलेला आहे आता हे दुसरा एक संघर्ष योद्धा संघर्ष योद्धा अर्धा किलोमीटर पाय चालवला आणि गामापर्यंत नाही संघर्ष योद्ध्याने काय काम केलं शेतकऱ्यांची बँक बुडवली नाशिक जिल्ह्याच्या गोर गरिबांचे शेतकऱ्यांचे कष्टकऱ्यांचे दोन हजार कोटी रुपये अडकून गेलेले आहेत एनडीसीसी बँकेमध्ये त्यांच्या कष्टाचे पैसे त्यांना मिळत नाही याने खोटे नाटे कर्ज काढले साडेसात कोटी रुपयाचे पन्नास कोटी रुपये झाले पैसे भरले नाही पैसे दुसऱ्या राज्यात पाठवले पोलिसात बँकेने गुन्हा दाखल केला पोलिसांनी बदल टाकलं तो बोलता दादा भुसेने दुसरा बोलतो दादा भुसेने घोटाळा <laughs> आपल्या मालेगावमध्ये नाशिक मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँक मालेगाव शाखेमध्ये निघालेला शंभर कोटीच्या पुढे अगदी झोपडीत राहणाऱ्या सामान्य कुटुंबातल्या मुलांच्या खात्यावर त्या ठिकाणी फक्त पंधरा दिवसामध्ये कोणाच्या खात्यावर दोन तीन कोटी कोणाच्या खात्यावर पंधरा कोटी फक्त पंधरा दिवसामध्ये हे ट्रान्झॅक्शन झालेलं आहे शंभर कोटी तर गेलेले आहे आता चौदा कोटीला ब्रेक लागला आपण नारळ फोडण्याच्या कार्यक्रमाच्या दिवशी हे वाचचा केली होती ना ते मुलं पण आले होते माझी माहिती आहे काल माननीय किरीट सोमय्या साहेब तिकडे येऊन गेले आणि आज सकाळपासून मुंबई आणि दिल्लीचे ईडीचे अधिकारी सर्व पोलीस यंत्रणा त्याचा तपास करते हे पैसे आले कुठून आणि गेले कुठे आणि बुद्ध लक्षात घ्या बैंक। पुन है। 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 नाशिक मर्चंट कोऑपरेटिव्ह बँक त्या बँकेचे कोण कोण आहेत ते कोणाचे मित्र आहेत त्यांचे जागी बांधे कोणाशी आहेत तुमच्या नाशिकचे काही नेते मंडळी आहेत वसंतगितीच मी काय नाव घेत नाही परंतु ही लोक बँक आहे आणि ते पैसे आले कुठून आणि गेले कुठे मला डाऊट आहे की या निवडणुकीमध्ये ते शंभर कोटी रुपये कदाचित अतिरिक्त आले का कुठून आले आणि ते या निवडणुकीत वापरले जातात की काय अशा प्रकारची शंका आहे त्याला आणि म्हणून जाता जाता एक मिनिट राहिलेला आहे मी आपल्याला सगळ्यांना कळकळीची विनंती करेन कोणत्याही खोट्या फुलतापाला बळी पडू नका आपली निशाली काय आपली निशानी का आपली निशानी मनुष्यबाणाला आपण सर्वांनी आशीर्वाद द्या कोणाच्याही खोट्या भूत बळी पडू नका एवढीच मी विनंती करतो आपला सर्वांचा आभार मानतो जय हिंद जय महाराष्ट्र